अरुणराव म्हणले खरंय, देवळाली प्रवरा हे माझं आजोळ आहे. त्याच्यावर देवळाली प्रवरा किंवा राहुरीच्या परिसरामध्ये लहानपणापासून सुट्टीला जाणारा, आजोळी जाणारा मी एक कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे तिथलं वेगळं नातं माझं आहे. त्यामुळं तिथले पण अनेक राहुरीचे माझे सहकारी अरुणरावांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये तुम्ही प्रवेश करताय. धर्मराव बाबा आत्रामांच्या नेतृत्वाखाली गडचिरोली त्या सगळ्या भाग धर्मराव बाबा आत्रामांनी पण सांगितलं. माझी तुम्हाला विनंती आहे, सध्या पक्ष प्रवेश होत असताना सभासद नोंदणीचं पण पक्षाचं काम जोरात चाललेलं आहे. आपल्याला त्याला पण आता माझ्या माहितीप्रमाणे आमचं अधिवेशन साधारण अठरा का एकोणीस तारखेपर्यंत आहे. हा आठवडा, पुढचा आठवडा आणि त्याच्या पुढचा आठवडा, तीन आठवडे. शुक्रवारी पुढच्या आठवड्या त्याच्या पुढच्याच्या पुढच्या आठवड्यात संपणार आहे. आणि तटकरे साहेबांनी पण प्रांताध्यक्ष म्हणून त्यांनी पण दौरा आखलेला आहे. ते जळगाव आणि इतर भागामध्ये दौऱ्यावर जाणार आहेत. त्यांचं अधिवेशन, माझं अधिवेशन संपल्यावर लोकसभा बाकीचे मान्यवर धुळे जिल्ह्यातले आलेले आहेत, त्यांना पण मी सांगितलेलं आहे. काल पण ती मंडळी भेटली होती. तर तिकडचा दौरा एक एक दिवसाचा घ्यायचा जळगाव आणि चौथा दिवस नगरला, अहिल्यानगरला द्यायचा, अहिल्यादेवी नगरला. अशा.